हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या YouTube चॅनलमध्ये. आणि हा व्हिडिओ थोडासा लेट आलेला आहे, थोडासा म्हणजे बरेच दिवसानंतर हा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तर आता आपलं घराचं काम एवढं कंप्लीट झालेलं आहे आणि बघू शकता आता फरशांचं कामसुद्धा सुरू झालेलं आहे आणि kitchen चं काम कंप्लीट झालेलं आहे. बघू शकता kitchen टाईल्स पण लावलेले आहेत आणि kitchen चं लुक असा असा दिसत आहे. अजून फायनल लुक येणार आहे, पण kitchen मधल्यासुद्धा फरशा अजून बसवायच्या आहेत. आणि आत्तापर्यंत एवढा असा हा लुक झालेला आहे आणि ग्रॅनाईटचं पण काम झालेलं आहे आणि बघू शकता फरशांचं कामसुद्धा इथपर्यंत कंप्लीट झालेलं आहे. आणि इथं जे आम्ही आता करणार आहोत ते बेसिनसाठीचं बेसिन एरियामध्ये पण टाईल्स बसवणार आहोत, तर त्याचे त्याचंच नियोजन इथं चाललेलं आहे. आणि ह्या ज्या फरशा बघत आहात तुम्ही, ह्या फरशा आम्ही घेतलेल्या आहोत बेडरूमसाठी. तर बेडरूमसाठीच्या फरशा ह्या आहेत, कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. आणि kitchen बघाल तर अशा पद्धतीचं हे kitchen आता आपलं कंप्लीट झालेलं आहे. कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. तर आता आलेलो आहोत वरती, वरच्या बेडरूमचं काम सुरू आहे हे. आणि ज्या टाईल्स आपण खाली बघितल्या होत्या, ज्या आपण की बेडरूमसाठी आणलेल्या आहोत असं मान मगाशी म्हणाले मी, त्याच की त्याच टाईल्स इथं बसवलेल्या आहेत आणि खूप छान दिसत आहेत ह्या टाईल्स. अजून आता हे घाण आहे, हे जरा स्वच्छ झालं की मग ह्या टाईल्स खूप छान दिसतील आणि खूप छान वाटत होतं. जरा जरा ह्याचा लुक दिसत आहे. आणि ह्या खरंच सांगते, ह्या फरशा खूप छान आहेत आणि बेडरूमसाठी तर खूप छान आहेत, मला तर खूप आवडल्या. बाहेरून वरून बेडरूममधून बघाल तर लुक असा दिसतो बाहेरचा. आणि हे असं खाली आम्ही ओपन टेरेसच ठेवलेला आहे आणि वरतीसुद्धा मोठा हॉल केलेला आहे. आणि फायनल घराचा लुकसुद्धा मी इथं थोड्या दिवसात तुमच्यासाठी घेऊन येईन, त्याचासुद्धा व्हिडिओ. आणि आपला आवडता विषय म्हणजे kitchen, आणि आपण जास्तीत जास्त kitchen मध्येच असतो. तर असा हे kitchen चं लुक दिलेलं आहे. आणि काय झालं होतं, थोडंसं ह्या टाईल kitchen टाईल्स आणताना खूप आमची गडबड झाली होती, त्यामुळे आम्ही ह्या टाईल्स गडबडीने चॉईस केल्या आणि त्या घेऊन आलो. आणि पण छान दिसत आहे आता, वाटत आहे खूप मोठं प्रशस्त kitchen झालेलं आहे. आणि आम्ही सी आकारचं kitchen ठेवलेलं आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये जर बघाल तर तुम्हाला माहितीच असेल की आपण असे की असं kitchen करणार होतो. आणि ही जी मोठी खिडकी आहे ती आपण पुढं ओपन अशी ठेवलेली आहे आत्ता. आणि एका साईडलाच आपण पुढंच फक्त खिडकी काढलेली आहे. आणि इकडून बघाल तर हे आता देवघरचं काम चा देवघराचं पण काम सुरू आहे आणि स्टोअररूमचं पण काम सुरू आहे. आणि आता इथं पण वरून बघाल तर एवढं छान असं इथून हे आपलं परिसर दिसतं आजूबाजूचं. तर इथं आता हे पाण्याची टाकीसुद्धा बसवत आहेत आणि तेच बघण्यासाठी गेलेले आहेत. आणि वरून बघाल तर असं हे सुंदर लुक वरून दिसतं आणि खूप छान परिसर आहे आणि खूप छान नारळाची झाडं वगैरे आहेत, तर खूप मस्त वाटतं. हे असं संध्याकाळचं इथं वातावरण झालेलं आहे आणि असं हे लुक वरून दिसतं वातावरण. आणि टाईल्स सगळीकडचे बसव बसवायचं काम चालू आहे. तर टाईल्स कसं वाटले नक्की मला सांगा कमेंट करून. आणि एक म्हणजे kitchen कसं वाटलं हे सुद्धा कमेंट करून सांगा, कारण आपला आवडता विषय असतो तो kitchen. आणि kitchen आता बऱ्यापैकी कंप्लीट झालेलं आहे. फक्त kitchen टाईल्स घेताना जरासा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे थोडंसं नर्वस होते, पण आता व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता हे ते जे टाईल्स ते कट करत आहेत ते आता आपल्याला बसवून देणार आहेत आणि च त्याचं काम जोरात चालू आहे. तर आधीचा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की बघा. आणि नॉनस्टॉप नॉनस्टॉप काम कसं सुरू झालेलं आहे असा त्याचा व्हिडिओ आहे, तो नक्की बघा. आणि आता इथून पुढे इथून पुढचे पण सर्व व्हिडिओ असेच येतील छान छान. आणि नवीन घर झालं की मग नवीन घरातले छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी येतील आणि वास्तुशांतीचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी मी शेअर करणार आहे. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ह्या फरशा बघू शकता तुम्ही, ह्या वुडन फरशा आहेत आणि ह्या आपण गॅलरीसाठी बसवलेल्या आहोत इथे. ह्या ज्या फरशा बघायला त्या बेडरूमच्या फरशा, तर ही स्वच्छ केल्यानंतर खूप छान दिसत आहेत फरशा. आणि वुडन फरशा फक्त आम्ही गॅलरीसाठी यूज केलेल्या आहोत आणि गॅलरीमध्ये छान दिसतात त्या फरशा आणि याचा लुकच वेगळा येतो. असा येतो. इथं अजून दिसतो. काय करायला?
हे जे टाईल्स आणलेले आहेत ते kitchen साठीचे आणि हॉलसाठीचे आहेत. तर बघू शकता हे जे टाईल्स दिसत आहेत तुम्हाला ग्रे कलरमध्ये ते kitchen चे आहेत, कारण kitchen ला आपण ग्रे कलरचे टाईल्स वापरलेले आहेत, व्हाईट कलर ठेवलेला नाही आहे. आणि हे जे आहे ते वॉश बेसिनचे टाईल्स आहेत, हे कजेरियाचे टाईल्स आहेत, हे खूप महाग आहेत ते, त्यामुळे थोडेसेच हे आणलेले आहेत. आणि आता इथलं काम आवरून झाल्यानंतर आम्ही आलेलो आहोत स्मार्ट बाजारला आणि इथं खूप सारं आता ऑफर सुरू होते असं माहीत झालं म्हणून आलेलो आहोत. आणि इथं मल्टिप्लेक्ससुद्धा आहे. हे सांगलीतलं स्मार्ट बाजार आहे आणि इथं आलेलो आहोत आता थोडंसं सामान वगैरे खरेदी करण्यासाठी. तर <clears throat> बघू शकता आता इथं आतमध्ये काय काय ऑफर सुरू आहेत ते पण आता बघणार आहोत. आणि थोडंसंच घरातलं सामान घ्यायचं होतं, तेवढ्यासाठी डीमार्टला वगैरे जाणे आता वेळ नव्हता तेवढा, म्हणून आता पटकन एवढंच बाजार घ्यायचा आणि इथून जायचं असं ठरवून आलेलो आहोत. हेच तर ऑफरसुद्धा इथं खूप चालू आहेत आणि आतमध्ये गेलं तर खूप व्हरायटी पण होते आणि इथं ऑफर्स पण होते. तर बघत आहोत काय काय आहे आणि बघून आता काय काय थोडंफार सामान आहे ते घेत आहोत. असेच नवीन घराचे व्हिडिओ छान छान येणार आहेत तुमच्यासाठी. आणि व्हिडिओ थोडे लेट आले त्याबद्दल सॉरी. आणि आता व्हिडिओ कंटिन्यू करायचा प्रयत्न करते, तर नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि लवकरच माझं चॅनल पुढं जाईल अशी आशा आहे. आणि पुढं बघूया आपण नवीन घराच्या वास्तुशांतीचा व्हिडिओसुद्धा तुमच्यासाठी लवकरच येईल. तर हा छोटासा व्हिडिओ मी आत्ता तो तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडत असतील तर, आणि काय तुमचे प्रश्न असतील घराबद्दल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि खूप काही खरेदी करायची नव्हती, फक्त इथं डिस्काउंट ऑफर काय काय चालू आहे ते बघण्यासाठी आम्ही इकडं आलेलो आहोत. आणि थोडंफार काय काय किरकोळ घ्यायचं होतं ते आता घेऊन झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता जाणार आहोत घरी. पाऊस पण खूप सुरू आहे, तर तुमच्याकडे पाऊस कसा आहे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि इथंसुद्धा व्हरायटी खूप छान छान होती आणि चांगलेच डिस्काउंट ऑफरसुद्धा होते, कारण इथल्या वस्तूसुद्धा खूप छान छान होत्या. आम्ही असं कुठं काही डिस्काउंट ऑफर चालू असतील तर तिथं जातो आणि ते बघतो, त्यामध्ये काय काय व्हरायटी आहेत वगैरे अशा बघायची सवय आम्हाला आधीपासूनच आहे. तर आम्ही इकडे त्याच्यासाठी आलेलो आहोत आणि हे थोडंसं शॉपिंग आता करून आता घरी जाणार आहोत.
व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका.
नाही काय म्हणायचं, करा म्हण.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.